नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज आपण होळी होळीची पूजा करणार आहोत. तर चला मग बघा, मी साहित्य काय काय घेतलं आहे. कुंकू घेतलं आहे, नैवेद्य घेतला आहे, तूप घेतलं आहे आणि ही गाठी आहे, गाठी अशी अशी ही गाठी, ती माळ पण असते आणि अशी पण येते गाठी. आणि कापूर आहे, धूप आहे, दिवा, नारळ आणि मस्तपैकी आता होळीची पूजा. चला तर मग होळीची पूजा करायला. तर बघा, एक गौऱ्या पण घेतल्यात, मस्त वाळलेल्या आहेत आणि नारळाचं जे वरचं साल होतं ना ते पण घेतलं मी.
आम्ही राहिलो गावात, आमची जागा दोन एकर जमीन, गावात चार गुंठे घरात जागा आहे त्यांची अजून. अरे आमच्या मामाची राहिलो होते तुम्ही वाडवाडे.
काय तुपाचा नैवेद्य आणि नैवेद्यामध्ये नाही का पुरी, बटाट्याची भाजी आणि भजे होते मूग डाळीचे, आणखीन पिठाचेच बनवले होते. आणि होळीमध्ये नाही का आपण हे पण हे करतो, म्हणजे आमच्या इकडे टाकतात वेणी, फणी, नायटा, साप असं नाही का पिठाचं बनवून ना ते पण होळीमध्ये जाळतात. म्हणजे नाही का ते काय असे रोग पण होऊ नयेत, असं कॅन्सर वगैरे ते तसे पिठाचं बनवून त्या होळीमध्ये आपण आमच्या इथं जाळतात. म्हणजे आमची मम्मी करते तर मी पण तेच केलं होतं. आणि माझ्या सासरी सकाळी होळी पेटवतात आणि माहेरी संध्याकाळी सातच्या दरम्यान, असं सहा सातच्या दरम्यान. आणि पूजेसाठी फुले पण आणले होते, ऊसाचं वाडं आणि एरंड्याची पानं पण होती. दिवा वगैरे लावला. छान अशी होळीची पूजा केली. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि सगळ्यांना हॅप्पी होळी. तर हे मी त्याच्यावर बघा पिठाचं बनवून ठेवलेलं आहे नैवेद्यावर आणि एक रुपया पण टाकला होता. साईडला एक मुलगा होता, तो पण असं म्हणजे <laughs> बोलत होता नाही का, होळीला आपल्या इकडे नाही का असं होळी पेटवताना असं ओरडतात ना मुलं, बोंबलतात, म्हणजे बोंबलतात. <laughs> आमच्या इकडं तर बोंबलतात, माहीत नाही दुसरीकडे कशी पद्धत आहे. तर तर तो लहान मुलाचा आवाज मी म्यूट केला आहे, पण होता, बसला होता तो तिथं, त्याला दाखवलं सुद्धा नाही मी व्हिडिओमध्ये. शेजारचा आमचा.
बघा मस्त आपली होळीची पूजा झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मस्त रंगपंचमी खेळली.
माझी आपली दोन दोघी.
आणि होळीच्या सगळ्यांना खूप सारे शुभेच्छा. कुठे आहे वैशू? सगळे दुःख या होळीमध्ये जळून जावे. आणि बघा दुसऱ्या दिवशी मस्त आम्ही रंगपंचमी खेळली. बाय बाय, धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर.